तर नमस्कार मंडळी, तर आज आहे आमच्या गावची जत्रा आणि माझा बड्डेसुद्धा. तर इथे आम्ही 7-8 किलोचं मटण आणलं आहे आणि आम्ही मटण पुलाव बनवतो आहे. आम्ही हे 150 लोकांसाठी बनवतो आहे. तर योगायोग कसा आहे, माझा बड्डेसुद्धा आज होता आणि आमच्या गावची जत्राही होती. तर आम्ही मटण पुलाव बनवायची तयारी वगैरे करतो आहे. तिकडे माझ्या जावाबाई वगैरे आम्ही कांदा, कोथिंबीर वगैरे, लसूण वगैरे त्यांना नीट वगैरे करून देतो आहे. आणि लग्नाच्या 6 वर्षानंतर पहिल्यांदाच म्हणजे माझ्या गावी हा बड्डे सेलिब्रेट होता आणि जत्राही त्याच दिवशी आली. तर खूप बरं वाटलं. आम्ही जत्रेची वगैरे तयारी केली, नैवेद्य वगैरे बनवला, जत्रेला जाऊन आलो. इथे आमचा पुलाव वगैरे रेडी झाला. मग माझ्या मिस्टरांनी केक आणला, आम्ही केक वगैरे कटिंग केला आणि नंतर मग मी बाहेर गेली. माझ्या हातातून काही लोकांसाठी पुलावाचं वाटप केलं. मनाला खूप बरं वाटलं की एवढ्या वर्षांनी सगळ्यात चांगला असा माझा बड्डे सेलिब्रेट झाला. पण सगळं काही होतं, पण थोडंसं जरा मी नाराज होती, कारण सगळ्यात जास्त आनंद माझ्या भावाच्या मुलांना होतो, ते नव्हते, त्यांना मी मिस केलं.